चामोर्शी तालुक्यातील आष्टी येथील श्री छत्रपती शिवस्वराज्य सेवा संस्था अध्यक्ष तथा रुग्ण कल्याण समिती सभासद पवन रामगिरकर यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके Gadchiroli यांनी एकवीस मार्चला ग्रामीण रुग्णालय आष्टी येथे भेट दिली, तेव्हा आष्टी ग्रामीण रुग्णालयाबाबतीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. पवन रामगिरकर यांनी तात्काळ ट्रॉमा केअर सेंटर, बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ यांची ग्रामीण रुग्णालय आष्टी येथे गेल्या काही वर्षांपासून अभाव आहे, तर या पदावरती लवकरात लवकर बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ यांची तात्काळ ग्रामीण रुग्णालय आष्टी येथे नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालयातील अधीक्षक डॉक्टर ऋषिकेश बर्डे, शंकर मारशेट्टीवार, कुळमेथे आदीसह कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Bhaskar Farkade, N T V news Marathi, Gadchiroli.